ऐतिहासिक न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. बिडकीन गटातील माजी जिल्हा परिषद सदस्य विजय चव्हाण यांचा कार्यकर्त्यांसह मुंबई येथे भाजपामध्ये प्रवेश. दिनांक 15 जानेवारी बुधवार रोजी पैठण तालुक्यातील बिडकीन गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य विजय चव्हाण यांनी मुंबई येथे भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार अनुराधाताई चव्हाण, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बिडकीन सर्कलमधील असंख्य कार्यकर्त्यांसह पक्षामध्ये प्रवेश केला आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस कल्याण गायकवाड, पैठण तालुका अध्यक्ष लक्ष्मण औटे, तुषार शिसोदे, माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष चंद्रकांत हुडे, दत्ता बांडे, नितीन चव्हाण, कामगार मोर्चा तालुका अध्यक्ष सुनील गदडे, मधुकर मरकड, सरपंच प्रभाकर नीळ, माजी शहर अध्यक्ष भागवत ठाकूर, दिनेश तोतला, अविनाश राठोड, निकेश राऊत, निलेश धडे, अक्षय नरवडे, भारत दांडगे, विशाल पवार, पंडित चव्हाण, उत्तम राठोड, जगन्नाथ चव्हाण, सुदाम राठोड, भाऊसाहेब चव्हाण, रोहित हाडे, राम रोहिदास, शुभम औटी, भाऊसाहेब राठोड, अजय राठोड आदींची उपस्थिती होती. भाजपा पक्ष वाढीसाठी मोठ्या जोमाने काम करणार असल्याचं विजय चव्हाण यांनी सांगितलं. तसेच संघटन आणि विकास कार्यासाठी विजय चव्हाण यांच्या पाठीशी आम्ही सर्व ठाम उभं असल्याचं प्रतिपादन रावसाहेब दानवे पाटील यांनी केलं आहे.
काय सांगाल, आज बीजेपीमध्ये तुम्ही प्रवेश केलेला आहे अनेक कार्यकर्त्यांसोबत, तर काय कामाची काय भूमिका असेल पुढं पक्षामध्ये तुमच्या?
बीजेपीमध्ये मी काल 15 तारखेला प्रवेश केला आणि मुंबईहून थेट मी माझ्या जन्मगावी तांडा येथे जाऊन दर्शन करून आज आपल्या या माझ्या मागील 10 वर्षापासून असलेल्या बिडकीन सर्कलच्या एक कार्यकर्ता म्हणून मी काम करत असताना या बिडकीन शहरमध्ये आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये 15 तारखेला प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर या बिडकीन शहरातील सर्व जुन्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती की त्यांच्याकडून एक छोटेखानी सत्कार समारंभ आपण स्वीकारावा, म्हणून मी आता सत्कार समारंभासाठी येथे उपस्थित आहे.
पुढे चालून जिल्हा परिषदची निवडणूक असणार आहे, तर पक्षाकडून काय आपल्याला काय आश्वासन वगैरे?
पक्षामध्ये काम करत असताना पक्ष हे आश्वासन देत नसतो. पक्ष त्या कार्यकर्त्याच्या कामाच्या जोरावरती त्याचं मूल्यांकन करत असतो. त्याच्यामुळे येणारा काळ हा नक्कीच माझ्या कामाच्या माध्यमातून पॉझिटिव्ह असेल.
तर येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणूक आहे, त्याबद्दल तुम्ही पक्ष संघटित कसे करणार, काय भूमिका घेणार तुम्ही आता?
आता सर्वात प्रथम मी आल्या आल्या भारतीय जनता पार्टीचे ध्येय धोरण हे समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि प्रयत्न करीत असताना प्राथमिक मी माझं स्वतःच जे माझं भाग्य समजतो की मी प्रवेश केल्यानंतर भारतीय जनता पार्टीचं प्राथमिक सदस्य ही नोंदणी चालू असताना आता सर्वात मोठा माझा जर उद्देश असेल तर भारतीय जनता पार्टीचं सदस्य आणि सभासद नोंदणी करून घेणे. त्यामुळं येणाऱ्या ह्या काळामध्ये, ह्या महिन्याभराच्या ह्याच्यामध्ये पिरियडमध्ये मी जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीचे सदस्य कशा पद्धतीने आपल्याला पक्षासाठी जोडून घेता येईल त्यासाठी मी प्रयत्न करणार.
ओके.
मी पक्ष संघटन म्हणजे मी आज या भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षामध्ये मी एक साधारण कार्यकर्ता म्हणून आज मी प्रवेश केलेला आहे. पण येणाऱ्या काळामध्ये पक्षाचे जे पदाधिकारी असतील, सर्व सन्मान्य सदस्य असतील, माझ्यापेक्षा वरिष्ठ सदस्य असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जास्तीत जास्त पक्षाचे संघटन कशा पद्धतीने आपल्याला बांधता येईल त्यासाठी मग आपल्याला ग्रामीण भागामध्ये सर्वसाधारण जनतेचे शेतकरी, शेतमजूर, कामगार, इतर जेही छोट्या मोठ्या सहकाऱ्यांचे व मतदारांचे जेही कामं असतील ते जास्तीत जास्त आपण आपल्या माध्यमातून या महाराष्ट्र राज्यामध्ये आपण सत्तेत आहोत, या सत्तेचा फायदा आपल्याला जास्तीत जास्त सर्वसाधारण मतदारापर्यंत कशा पद्धतीने आपल्याला पोहोचवता येईल ते पोहोचवण्याचं काम करून मी येणाऱ्या काळामध्ये पक्ष बळकटीकरण कसं होईल आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आपल्याला जास्तीत जास्त या पैठण तालुक्यामध्ये कशा पद्धतीने उमेदवार निवडून येता येतील त्यासाठी मी प्रयत्न करत आहे.
गेल्या 20 वर्षापासून तुम्ही राजकारणात आहात, 3 टर्मचे तुम्ही जिल्हा परिषद सदस्य सुद्धा आहात, तो त्याचा पक्षाला फायदा होईल त्या कारणाने तुम्ही
मुळात पक्ष संघटन हे माझ्या पहिल्यापासूनच हे मजबूत स्थितीमध्ये, पण एकंदरीत मी पक्षात आल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने काम करून अजून पक्ष संघटन वाढवता येईल त्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन व माझ्या कामाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये नक्कीच स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आमची ह्या पैठण तालुक्याची, आपल्या ह्या पैठण तालुक्याची वेगळी वेगळी एक आगळी वेगळी ओळख या तालुक्यातून आपल्या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यामध्ये पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
कदाचित आपल्याला सुद्धा उमेदवारी मिळू शकते अशी काही आपल्याला शाश्वतता आहे?
उमेदवारी मिळायची शाश्वती म्हणजे माझ्या कामाच्या माध्यमातून आणि मी स्टँडिंग रनिंग मेंबर असल्यामुळे जिल्हा परिषदच्या मागच्या 10 वर्षापासून मी काम करत असल्यामुळे नक्कीच जरीही महायुती झाली तर नक्कीच मला भारतीय जनता पार्टीकडून या बिडकीन सर्कलची उमेदवारी मिळेल अशी मला खात्री आहे.